नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आत्ता मी निघाले पुण्याला जाण्यासाठी. तर पहिले मी खारघरला जाणार आहे, मग तिथून ननंदबाई, जाऊबाई, सूनबाई आणि मी अशा आम्ही चौघीजणी शिवनेरी बसने जाणार आहोत. तर दाखवते आज मी तुम्हाला खारघर ते शिवनेरीचा आमचा प्रवास. तर आत्ता आलेला आहे खारघर रेल्वे स्टेशन. तिथे उतरून मग रिक्षाने खारघरच्या हायवेला गेलो आम्ही, कारण तिथून आम्हाला शिवनेरी बस भेटणार होती. तर इथे आम्ही शिवनेरी बसची वाट बघतोय. फायनली बस आली आणि आम्ही बसलो बसमध्ये. क्या आइडिया है, सही यार, मुझे अच्छी लगी. वो देखो, दिख रहा है समृद्धि, देखो दिख रहा है, दिख रहा है, देखो ना, उसने बांधा है और वो ना हाथ में ऐसे खींच रहा है स्टीयरिंग पकड़ के. क्या बात. पुण्यामध्ये एंट्री केली, चिंचवड आलंय.
उतर जाएंगे स्टेशन से पहले उतर जाएंगे, शिवाजी नगर करके वहाँ से ही ले लेंगे कैब. क्योंकि फिर स्टेशन तक और लंबा जाएंगे ना, और देर लगेगी, तो यही उतना ही पड़ेगा सेम.
समृद्धि क्या ले रही है? बुक कर रही है? हाँ. आणि आम्ही आता शिवाजीनगर बस स्टँडला उतरलो आहे. इथून आम्ही ओला करणार आहोत आणि मग धानोरीला जाणार आहोत. अ, तर आता ना मोबाईलची बॅटरी खूप डाऊन झाली, त्याच्यामुळे यापुढचा व्हिडिओ काय जास्त बनवत नाही आणि खूप थकलो आहे पण, कारण घरातून मी दोन वाजता निघाले होते आणि आम्हाला जवळजवळ घरी पोचायला धानोरीला नऊ साडेनऊ झाले होते. त्याच्यामुळे मग आता हा व्हिडिओ इथेच थांबवते आणि मग उद्या मेघाताईंच्या घरी जाणार आहे, तर त्यांची पण ओळख करून देते. त्यानंतर आम्ही हडपसरला मुलचंद मिलमध्ये जाणार आहोत, कारण साड्यांची Shopping करायची आहे. तर माझे ते पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.